शुभ दुपार, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो माझ्या सासरवाडीत, पालखी त्यांच्याकडे येणार आहे, त्याकरता आम्ही निघतोय इथून घरातून आणि तुमचं स्वागत आज परत गावातूनच करतोय. चला मग निघूया. सासरवाडीत कान्हेपिंपरीला जाणार आहे आम्ही. त्यांच्याकडे आज पालखी येणार आहे त्याकरता. आणि माझ्याबरोबर चाललं आहे अभिषेक आहे आणि तिकडे पुढे गेला आहे सोनू गेला. चला मग निघूया. चला, अभिषेक आणि सोनू आहे. ही पुरी वाडी आमची. अरे एवढा खाली कशाला गेला? आम्हाला काय आज शिक्षा दिलीच वाटतं, चालत या म्हणून उन्हातून. बघ आमचा गाव. काय काय
पण घ्यायचा विचार करतोय.
हा बघ, हा लाव आणि गाडी चालव.
कोणता दर आहे का या हेल्मेटमध्ये गॉगल आहे माझ्या.
हा मग हाय तर कशाला इनबिल्ड आहे.
कशाचा गोगल आहे?
ते इनबिल्ट आहे.
हा काय मग काय टेन्शन नाही ना, इनबिल्ड तर काय.
मग कशाला रडतोय, चल ना.
चला मग निघूया, उशीर झालाय, ऊन पण वाढते. पण तिथे पालखी येईल.
ते लाडूची ऑर्डर द्यायला पाहिजे होती काय?
लाडूच्या ऑर्डर नाही, आपण जाऊन घेऊया ना डायरेक्ट.
हो
असतात रेडी असतात ना, डायरेक्ट जाऊन घेऊ.
तर
रॉबरी करायला चाललंय.
हात काळे पडले का?
चला निघूया.
माझा थोबडा.
मोठं ब्लॉगिंग चालू आहे आमची. <laughs>
ते आपलं सह्याद्रीचे डोंगर दाखवायचे ना आता दाखव.
हे बघा हा आमचा सैरी डोंगर. हे बघा, याला आम्ही भाटा बोलतो.
तिथं आमचं खाली घर आहे, गाव आहे
तिथे घर आहे समोर आणि इकडे हा साईड डोंगर पुरा.
आमचे. त्याच्या पलीकडे सातारा पाटण.
आणि त्याच ह्या ह्याच्या पुढे गेलं तर पाटण, म्हणजे कोकण संपतं, बॉर्डर लाईन आहे.
हा, तिथं सातारा जिल्हा चालू होतो.
हा तिथे घाट चालू होतो.
आज संडे असेल ना म्हणून जास्त पब्लिक असेल मला असं वाटतं.
हा, संडे आहे ना म्हणून गाडीला गर्दी असते बरोबर.
उद्या त्याच गाडीने जावं.
उद्या जास्तीत जास्त फिफ्टी पर्सेंट गर्दी कमी होईल.
हम्म. हे बघ आमचं पिंडोळी मंदिर, ही आमची सांग, देवाची सांग. आणि आमचा इथे आता चालू आला बाजारपेठ, शिरगाव बाजारपेठ. ए मयूर, बरं आहे ना? आलो काणे पिंपळीत जाऊन आलो. आपल्या भावाचंच आहे दुकान इस्त्रीचं. आणि आपली बाजारपेठ,
पोलीस स्टेशन आमच्या इथला शिरगाव पोलीस स्टेशन. आमचा चौक.
हनुमान मंदिर आमचं, खालच्या खालच्या शिरगावातलं हनुमान मंदिर आहे. आमचं शिरगाव खूप मोठं आहे. आमचं शिरगाव आणि खालचं शिरगाव असे दोन पार्ट केले, कारण की घरं भरपूर आहेत त्यामुळे. तर आलो आपण काना पिंपळीमध्ये. अं, थोडं सासरवाडीत खायला पण घेऊया. आणि अं, स्वाती आहे म्हणजे भाईची बायको, तिचा बर्थडे आहे, तर केक पण बघूया कोणता कोणता आहे. भाई
बहिणी भाईच्या बायकोचा बर्थडे आहे.
दादा केकचा भाव सांग ना जरा. केक
हा तीनशे, हा तीनशे, तीनशे, साडेतीनशे.
हा अच्छा, तीनशे तीनशे रेड वेलवेट घेऊया. हा घेऊया.
हा
ए दादा फ्रेश आहे ना? दे ना रेड वेलवेट.
स्वतः दाखव ना, डब्ल्यू टी आहे.
हा, स्वाती टाक, मराठीमध्ये टाक स्वाती.
मराठी टाकू.
घेतला केक घेतलाय. आ, आणि हो दादा बरं आहे ना?
तुम्ही कुठे जाताय?
अरे आतमध्ये पालखी आहे ना कान्हेत.
आज पालखी आहे, आलात का तुम्ही?
हा काल आलो, आमच्याकडे पण आहे.
आपल्याकडे झाली, आप- तुमच्याकडे झाली?
काय नाही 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 झाली.
बाकी मजेत ना?
बाकी ठीक ठीक. काय झालं, व्यवस्थित आहे ना? या ज्यूस तुमच्याकडे उद्या आहे, उद्या आम्ही निघतोय.
उद्या आहे पालखी आपल्याकडे. ठीक आहे ठीक आहे.
या.
नाही असू दे, आलोय जरा इथे.
हा काय चालेल. काना पिंपरी उतरलोय, थोडं सरबत पियालो उसळलं. भरपूर गरमी आहे, प्रचंड गरमी लागली. ती घेतला स्वातीसाठी, थोडं खायला घेतलं सासरवाडी. आणि आता आम्ही निघूया इथून, उशीर झालाय.
एक पिशवी आहे ना तिकडे.
चला मग हे निघूया काय?
हा चल, थांबायचं नाही चल.
चला ये. आम्ही असं पालखी येईल, पालखी यायचा टाइम झाला यांच्याकडे पण. चला निघूया.
बघ रस्ता बघ.
चला जावा जावा जावा.
हा एकला घ्या.
हा या या, आम्हाला नाही आला का आलं?
माझाच घे थांब.
हा काय, चला चला. मोठे मेवणे आलेत न्यायला आम्हाला. दुर्वाला आला वाटतं मुंबईला, तर दुर्वाला तसंच आहे ना. चल चल चल. स्थान बघा किती छान. हे आता दोन वर्षापूर्वीच बांधली आहे, दीड दोन वर्ष झाले असतील. बघा मस्त वाटते. रात्रीचं लाइटिंग केली तर खूपच छान. झुंबर पण लावलं रे. आणि माझे सासरवाडी. नमस्कार. आ, सासरे बसलेत.
हा हा
नमस्कार, कधी आले?
हो.
हा हा
बरेच मोठा
नाही, एकटाच येणार आहे, पोरगा राहणार आहे ना.
ए काका बर,
ते काय आता आम्हाला विसरलं.
हा, जाताना कन्फर्म झाली.
काय बोलताय? बरं, कसा विसरला तुम्हाला?
हो, कन्फर्म झाली.
हा
तात्काळ तात्काळ काढली होती ना,
कधी आलं काल?
काल आलो सकाळी.
ती कन्फर्म झाली माझी, ती बरं झाला.
बाबा नाही आले?
दुपार पप्पा नाही आहेत, घरी आहेत.
हो, आई पण नाही.
आईला तब्येत बरी नाही, आता डॉक्टरकडे घेऊन आलो.
होय, नाही थंडी तापाची पण बस साथच आहे.
खोकला आणि ताप तर येऊन गेला.
खोकला खोकला तर जातच नाही अजिबात.
परत मग ते रात्री.
चला आलो. काय आतमध्ये मस्त रांगोळी केली आहे. इथे पालखी बस होती. सासरवाडी आहे माझी.
आणि आता आलेलो ते हे जे चुलत दा भाव आहेत ह्यांची रूम आहे, ही रूम आहे, हे चुलत दादा आहेत. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you आंदोलन.
कुठे बरं आहे? हो बरं आहे, बरं आहे ना?
ना.
हा चांगलं आहे. बरं बाय मुंबईला.
बाय कुठे आहे? बाय मुंबई आणि बाबा मुंबई आणि जावई गावाला.
हा <laughs> एवढं नको.
पोरी अशी आहेत आता. आमचं पण मार्ग जावई आज आली सकाळी दुपारी गाडी आणि दिपाणी मार्ग तिकडे आहेत.
हा हा
आता परीक्षा ना पोरांची, मग तेच ना.
आहे ना, पोरांची परीक्षा चालू आहेत ना. अच्छा.
आवाज आला पाहिजे.
आई शंकरांना काही शिंदे उसरी नवरा नवरा काही बनी पक्षी बनी माझी माई बशीन बागवे तर बाहेर तिने तुमची सारापात करून पूजा अर्चा केलेल्या ओटी भरलेल्या आहे. ती तिच्याकडून जे काही चुकी झाली असेल ती
असते असते चला का चला का
आम्हाला दोघांना देतात ना,
बस झालं.
आम्हाला समाधान आहे.
आताच पालखी इथे येऊन गेली मेवण्याच्या घरातून. आता थोड्या वेळाने आता जेवूया आणि स्वातीचा बर्थडे सेलिब्रेट करून निघूया. हे बघा पालखी पुढे गेली त्या घरात. इकडे कसं आहे, भावकी भावकी त्यांच्याकडे पालखी येते, तिथून मग डायरेक्ट त्यांच्या सानेवर जाते. चला मग जाऊया आत. चले जाऊया. ए
हात कर काकाला.
हात दाखव, हात दाखव. रडवी भात डाळ भाजी.
दीदी काय असतील जेव्हा सांगा ती आलं असतं तर जेवायला असतं बसलं
चला जेवायला सर्वांनी. चला सुरुवात करा जेवायला.
जेवायला नाही काय
एक पत्रावळी उरते म्हणजे वाटून ठेवण्यापेक्षा
बसत आता चालेल.
चला चला या जेवायला.
तिला काय
तिला माहिती आहे, तिला माहिती आहे घर छोटं आहे ना आपलं.
तुम्ही आणून ठेवलं तिथे.
हो बा, हो बंगला बांधा वर उचला.
चला
चला आता बड्डे करताय म्हटलं जरा थांबायला.
हो.
टेबल कुठे आहे?
त्याला हे करायला लागेल.
जरा पाऊस
टाकायला पाहिजे.
आता जेवण झालं आम्ही आणि त्या स्वातीचा बड्डे सेलिब्रेट करूया आता थोड्या वेळात आणि निघूया घरी पण आमच्याकडे जायचं आहे लवकर. मग लहानच आहेस तू आमच्यासाठी.
नऊवारी आहे ना म्हणून तर.
हो सासूबाई लहान आहे नाही या आमच्यासाठी.
काय केक?
केक नाही हो, सून तुमची.
हा हा हो, अजून लहानच आहे मग.
हा मग ती बोलते लहान आहे काय, लहान आहे म्हणून केक आणलाय आम्ही.
हा मग.
हा आता ते पलीकडे आहे ना. हा हरवलेलं फोन करून सांगा ना.
म्हणजे आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे म्हटलं फोन करून ठेवू. हा.
जावई काढतो का फोटो का नाही काढीत माझा?
हो काढतोय.
फक्त धरून ठेवला ना त्याने.
हा, आता कसं?
राहू दे.
नको एवढी, नको एवढी.
एवढं वजन वाढतंय. गोड जास्त खाते वजन वाढतंय.
का काय नाही का तू केक खाऊ नकोस फक्त साखर खा.
मग वजन वाढेल. एक दिवस खाऊन काय नाही वाढत.
हम्म.
आंबे बघायला गेलो.
आंबे बघायला मे मध्ये हा, मी मी ऑर्डर दिले, सांगितले. कुठे गेले आतमध्ये?
किती तुमचे फक्त वीसच आहे.
किती सांग,
काय वीसच वीसनी काय होणार?
हो. वीस आणि ह्यांच्याकडे
एक शेकडा तरी द्यायला लागेल.
हा एक शेकडा तर पाहिजे ना.
एकशे पण आता काय झालं?
एक तर एवढ्या वर्षाने आंबा आलाय. रडू नका, चला. Happy birthday
Happy birthday to you. Happy birthday dear Swati. Happy birthday to you.
जास्त बरोबर आहे एवढूस.
ए बाई काय एवढूसा बाई,
भाई बरो.
जरा मोठा घे.
बाई जरा घे.
हा हा बरं आणि फास्ट तोंडाला.
माणूस बरोबर
अरे फोटो काढा त्याचा, फोटो मी बी काढत आहे.
जरासं घेते. हो, जेवायची आहे ना, जेवणार नाही केक खाल्ला की.
खाल्लं खाल्लं.
जा भाऊजी, भाऊजी.
दादा घे. मोठा दादा, मोठा मोठा.
भाऊजी तोंडाला नका लावू, नका लावू तोंडाला. मला पा- परत मेकअप करायला लागेल, पावडर परत लावायला लागेल.
हा ओके. अरे का, अरे का, काय नाही का? अरे काय नाही, मेकअप आहे.
पडली साडी
साडी साडी साडी.
बस बस बस, जाड जाड
काय नाही, धु ए धुवेल ते, काय नाही.
काय नाही, बरोबर आहे. हा.
साडीवर
साडीवरच होतं बघ खाली.
लावणार.
फोटो टाकायचा मोबाईलवर.
कसल्या मोबाईलवर?
भाऊजी झाले स्वातीचा.
हे काय
काय फोटो काढतो काय ते?
हम्म तुमचं
काय शूटिंग, कंटिन्यू शूटिंग.
चला हा या मग माझा
चला आत्या, चला
चला आत्या,
सावकाश. ए ये वाटते नाही हा?
चल भाई.
चला.
चला जा मग बायला सांगा.
हो हो नक्की.
जा मग सावकाश.
हा बघतो.
आप्पाच्या पाठी बसतोय.
गाडी मुंबईत ना आणली काय?
हा, ही मुंबईतून आणली.
हो, ही मुंबईतून आणले.
मुंबईत ना गाडी सावकाश जा.
हो हा, अरे बायको ना दोघं एकत्र आले.
सावकाश जा बाबा गाडी घेऊन.
हो चला चला बाई.
जरा शौर्यला फोन करायचा ना. लावा जरा व्हिडिओ कॉल करा.
हा एक मिनिट लाव.